येस, नमस्ते निलावती, नमस्ते. आपलं नाव सांगा, बाय बॅकग्राऊंड काय करता आणि कधीपासून आपण या गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये जॉईन झालेला आहात?
नमस्कार सर.
नमस्ते. येस.
माझं नाव नीलावती गोविंद जोगदंड. मी अंबाजोगाईवरून बोलते, पण मी आता सध्या कारखान्याला आहे.
ओके, क्या बात है, बहुत बढिया. बाय बॅकग्राऊंड तुम्ही काय करता?
ऊसतोड कामगार.
क्या बात है. आणि आज तुम्ही बरेचसे लोक घरामधून आहेत आणि त्यांना थंडी वाजते आणि तुम्ही आज ज्या ठिकाणी उभे आहात ते ओपन स्पेस आहे, जिथे की तुमचं जरा फिरवून दाखवा आजूबाजूचा परिसर, असा कॅमेरा फिरवा जरा, समोरचा फ्रंट कॅमेरा चालू करून जरा दाखवा सगळ्यांना तुम्ही कुठे आहात. ओके, यस, या ठिकाणी पाहू शकता. ओके, कशा कुठे लाईट लावली आणि कुठे व्यायाम करतात जरासं पाहून घ्या. हे सगळं ऊसतोड कामगाराचं ही लाईफस्टाईल आहे, हे जीवन आहे त्यांचं. ओके, आणि ह्या ओपन स्पेसमध्ये त्यांनी आपल्या सर्व गोल्डन फिटनेस फॅमिलीला आज व्यायाम गाईड केला आहे. ओके, एक्सरसाइज गाईड केला आहे. त्यांनी लाईट कशी लावली व्यायाम करण्यासाठी. जर करण्याची इच्छा असेल, इच्छाशक्ती तुमच्या मनामध्ये असेल, जर करायचं ठरवलं असेल तर कुठेही मार्ग सापडतो थोडक्यात. ओके, तर that's amazing. खूप खूप अभिनंदन निलत तुमचं मनापासून. आणि एवढा सुंदर व्यायाम तुम्ही संपूर्ण गोल्डन फॅमिलीला गाईड केला त्याबद्दल सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. तर तुम्ही कधी जॉईन झालतात गोल्डन फिटनेस फॅमिलीसोबत आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होतात?
वाढलेलं वजन 5 महिने झाला असेल.
ओके, 5 महिने झाला असेल तुम्ही गोल्डन फॅमिलीसोबत आलात. वाढलेलं वजन आणि वाढलेल्या वजनाबरोबर काय काय त्रास होते आपल्याला?
गुडघे दुखणे, परत टाचा, तळपायात आग होती, मानात शिर दुखत होती.
ओके.
चालताना दम लागत होता, असं श्वास पण घ्या येत नव्हता.
चलताना दम लागत होता, मानेत शिर दबली होती, गुडघे दुखत होते, अजून काय त्रास होते?
टाचा दुखत होत्या, तळपायामध्ये आग होती.
ओके, आणि हे सगळे त्रास कधीपासून होते?
ती म्हणजे 2 वर्ष झाले. माझ्या मानाची शिर, गुडघे दुखणे आणि परत टाचाच्या शिरा ही तळपाय ही दुखत होते. 2 वर्ष झालं.
ओके, आणि मग तुम्ही या सगळ्या गोष्टीसाठी दवाखान्यात कधी काही हॉस्पिटल करत होतात, काय करत होतात, काय म्हणजे प्रयत्न चालले होते तुमचे?
हा, महिन्यातून मी 2 वेळेस दवाखान्यात जात होते, महिन्यातून 2 वेळेस.
महिन्यातून 2 वेळेस तुम्ही दवाखान्यात जात होता.
हा.
काय सांगत होते डॉक्टर साहेब त्यावेळेस आपल्याला?
काय डॉक्टरना इंजेक्शन द्यायचे, सलाईन लावायचे, परत गोळ्या द्यायचे आणि काहीच नव्हते सांगत मग पुन्हा.
ओके. मग तुम्ही या गोल्डन फिटनेस फॅमिलीवरती कसा विश्वास ठेवला? तुम्ही काय पाहिलं या ठिकाणी तुम्हाला विश्वास बसला की इथं काहीतरी होऊ शकतं? आणि वजन कमी करण्यासाठी काही प्रयत्न करत होतात का अगोदर?
हा, जिरा पाणी, जी खडे मसाले, ही लिंबू हे टाकून मी गरम पाणी उकळून पित होते गिलासभर, दोन टाइम, सकाळ संध्याकाळ.
ओके. आणि त्यांनी काय बेनिफिट मिळाले होते आपल्याला आणि किती दिवस करत होतात हे प्रयत्न?
ते 6 महिने केलं, पण त्याच्यात मला काहीच बरं वाटलं नाही, मग पुन्हा मी सोडून दिलं.
आणि मग त्यांनी काहीही तुम्हाला 6 महिन्यामध्ये बदल झाला नाही, मग ते सोडून दिला. आणि मग गोल्डन फिटनेस फॅमिलीवरती कसा विश्वास ठेवला? काय काय पाहिलं होतं आणि कसं जॉईन केलं आपण इथे?
लहू शिंदे सर आणि सोनाली मॅडम, ती माझे मोठे धीर आणि मोठे जाऊ आहेत. तर त्यांचं पण वजन जास्त वाढलेलं होतं. मग आम्ही ऊसतोडीला होता तर त्यांच्यासारखे मी स्टेटस बघायचे. तर मग पण त्यांचं वजन कमी झालेलं हे दिसायचे आणि घरी गेल्यास तर एकदम छान दिसायले ती दोघं पण जोडी.
म्हणजे तुम्ही त्यांच्यामध्ये बदल झालेला तुम्ही पाहिला. ओके. आणि मग तुम्ही ज्यावेळेस या गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये आलात, तुम्हाला असा विश्वास वाटत होता की आपलं की वजन कमी होऊ शकतं? काय वाटलं होतं या ठिकाणी जॉईन झाल्यावर?
तर पहिल्या वेळेस तर विश्वास नव्हता, पण मला असं वाटायचं की ते दवाखान्यात गेले वाटतं, दवाखान्यातून त्यांना बरं वाटलं, दवाखान्यातूनच त्यांचं वजन कमी झालं, मला असं वाटलं होतं. मला ह्याच्यावर विश्वास नव्हता.
ओके.
मी फक्त म्हणलं होतं एक महिना करीन म्हणून, पण मला एका महिन्यामध्ये इतकं जाणवलं की माझे जी चॅलेंज होते ते पूर्णपणे राहिले आणि 5 किलो वजन पण कमी झालं.
ओके. एका महिन्यात काय काय बेनिफिट मिळाले आपल्याला?
म्हणजे चालता पण येईल, दम भरणा गेला, पित्ताचा त्रास पण राहिला, गुडघे दुखणे पण राहिले, तळपायात ती आग पण राहिली.
ओके. एवढे सारे त्रास तुमचे एका महिन्यात कमी झाले आणि ह्या इतक्या दिवसामध्ये तुम्ही अगोदर खूप सारे प्रयत्न करत होतात 6 महिने, त्याच्यात तुम्हाला काहीच बेनिफिट मिळालं नाही, परंतु एका महिन्यात इथे तुम्हाला एवढे बेनिफिट झाले. मग काय वाटलं त्यावेळेस तुम्हाला या गोल्डन फॅमिलीबद्दल, या सकस संतुलित आहाराबद्दल आणि तुमच्या कोचबद्दल?
मी एकच निर्णय घेतला की ही सतत संतुलित आहार जोवर मी आहे तवर ही घेणार आहे.
क्या बात आहे. जोपर्यंत तुम्ही आहात या धर्तीवरती तोपर्यंत हा सकस संतुलित आहार घेणार आहेत असं तुम्ही ठरवलं. एका महिन्यात तुम्हाला एवढं बेनिफिट मिळाल्यानंतर असं काय त्या सकस संतुलित आहारामध्ये आहे की तुम्ही म्हणताय की त्याला तुम्ही जोपर्यंत आहेत तोपर्यंत घेणार आहे?
हो.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुमच्या अनुभवातून तुम्ही जो काय 5 महिन्याचा 6 महिन्याचा या गोल्डन फॅमिली बरोबरचा तुमचा अनुभव आहे, एक असं काय तुम्हाला जाणवलं त्यातून?
तर मी गेल्या वर्षी पण ऊसतोडीला होते, पण मला कामच होत नव्हतं.
मग ही आहार घेतल्यापासून अंगामध्ये चंचलतापणा वाढली, काम व्हायला लागलं. जे चॅलेंज आहेत ते पूर्णपणे ते क्लिअर राहिले तर.
Yes yes. आणि पहिल्या महिन्यात तुमचे हे चॅलेंज तर कमी झालते, परंतु वजन किती कमी झालतं?
5 किलो झालं कमी.
5 किलो वजन कमी झालं. मॅडमसाठी जरा क्लॅपिंग करूया आपण सर्वजण. 5 किलो वजन कमी झालं त्यांचं. थोडंसं हिंदीमध्ये सर्वांसाठी सांगायचंय की पहिले मंथ में आपको क्या क्या बेनिफिट मिले थे? जसे जमल तसं बोला, जसं जमल तसं सांगा.
सर, मराठीतूनच. सर, मराठीतूनच, मी हिंदीमधून नाही बोलत, मला हिंदी नाही येत.
<laughs> ताई ऊसतोड कामगार आहेत, त्यांना हिंदी येत नाही. मी नंतर ट्रान्सलेट करतो. बाकीचे जे हिंदीवाले लोक आहेत, तुम्ही कॉलवरती थांबा. तुम्हाला शेवटी मी त्यांचा अनुभव हिंदीमध्ये कन्वर्ट करून सांगतो. ओके, येस. तर मला सांगा, इथं खूप साऱ्या लोकांना हा सकस संतुलित आहार महाग वाटतो. तुम्ही काय सांगाल बरं? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही एक ऊसतोड कामगार आहात, तुम्हाला कसा परवडतो हा सकस संतुलित आहार?
तर ही माझ्यासाठी आहार महाग नाही.
कशामुळं वाटतं तुम्हाला असं?
तर मी माझ्या जीवनामध्ये लय काही सहन केलंय, पण ही आता ही ही आहारामुळं मी सगळ्यांना अशी दम दीड देऊन चलते.
क्या बात आहे. अगोदर हॉस्पिटलला किती खर्च करत होतात तुम्ही?
तर कधी मला 1000, 1500, 2000 पर्यंत मी जात होते, म्हणजे एका टायमाला.
ओके. आणि महिन्यातून दोनदा तुम्ही जात होतात हॉस्पिटलला फिक्स?
हो.
किती तिकडं काय त्याच्यातून काही बेनिफिट मिळत नव्हता?
काहीच नव्हतं.
आणि या ठिकाणी एक महिना तुम्ही प्रॉपरली कोचच्या मार्गदर्शन आणि सकस संतुलित आहार, व्यायामाचं नियोजन केलं तर तुमचं 5 किलो वजन कमी झालं. त्याबरोबरच तुमचा डिसऑर्डर पण भरपूर साऱ्या कमी झाल्या. एकंदरीत हे सगळं जे बदल होत गेला, त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यात काय बेनिफिट मिळाले आपल्याला?
दुसऱ्या महिन्यात तर सर एकदम क्लिअरच झालं की चांगलंच वाटायला लागलं.
ओके. आणि किती वेट लॉस झालं दुसऱ्या महिन्यात?
म्हणजे पूर्ण मी 3 महिने केलं आणि एक मॅरेथॉन केलंय.
मॅरेथॉन मध्ये पण जॉईन झाला होतात?
हा.
ओके. एक मॅरेथॉन मध्ये किती वेट लॉस झालं?
4 किलो.
4 किलो वजन तुमचं मॅरेथॉन मध्ये कमी झालं. क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. 10 दिवसात. आणि टोटल किती फॅट लॉस झाले आतापर्यंत?
18 किलो.
18 किलो वजन कमी केलंय निलावती मॅडमने. एकदा आपण पाहू शकतो या ठिकाणी स्क्रीनवरती त्यांचा फोटो तुम्हाला दिसत असेल. काय सांगाल निलावती, पहिला जो फोटो आहे आणि आताचा जे तुम्हाला मी लाईव्ह पण पाहिलंय, या फोटोमध्ये काय बेनिफिट आणि काय बदल तुम्ही सांगाल संपूर्ण गोल्डन फॅमिलीला?
सर, ही तर फोटो मला बघू पण वाटत नाही. ह्याच्यावर लय जाड दिसते.
हॅलो.
Yes. म्हणजे पहिल्या फोटोमध्ये वजन वाढल्यामुळे तुम्ही स्वतःला आता त्या फोटोमध्ये पुन्हा जायला आवडेल का आता तुम्हाला?
नाही नाही.
येस, क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन. टोटल मॅडमने 18 किलोचा फॅट लॉस केलाय. एक ऊसतोड कामगार एवढं वेट लॉस करू शकतो. आणि एक सुंदर, आता तुम्ही ऊसतोडणी करायला गेलेला आहात, तरी पण तुम्ही व्यायाम करणं किंवा आहार घेणं कसं त्याच्यामध्ये सातत्य ठेवता? कारण की तर बरेचसे व्यक्ती जर एक दिवस जरी इकडे तिकडे गेले तर त्यांचं सातत्य राहत नाही. तुम्ही काय संदेश द्याल या सर्वांसाठी?
सर, वर्कआउट तर मी ही एक तास जी वर्कआउट असते ती वर्कआउट करीत नाही मी.
ओके.
कारण का तिथं दिवसभर 4:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 8-9 कधी 10-12 पण वाजते, तर वर्कआउट सुरूच असते.
ओके. काम तुमचं चालूच असतं त्या ठिकाणी.
तर मग पुन्हा आ? आ?
काम तुम्ही चालूच असतंय तुमचं.
हा.
Yes.
तर ही आहार मी कंटिन्यू घेते.
ओके, व्यायाम नाही केला तरी तुम्ही सकस संतुलित आहार डेली घेता आणि प्रॉपरली त्याचं नियोजन तुम्ही चालू आहे, सातत्य.
हो.
तर नक्कीच या आहाराबद्दल संपूर्ण गोल्डन फॅमिलीला काय संदेश द्याल एकदा?
आहार घेणं ही लय गरजेचं आहे बरं का. आहार म्हणजे चांगला आहे. ह्या आहारापासून जी काही आपल्या शरीरातले जी चॅलेंज आहेत ती पूर्णपणे होते. आणि ज्यांना कोणी आहार जर मागवलेला नसेल तर त्यांना लवकरात लवकर आपल्या कोचला सांगून आहाराचं नियोजन करावं.
येस, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. अमेझिंग असं 18 किलो फॅट लॉस त्यांनी केलंय आणि <coughs> त्यांचे जे त्रास होते ते सगळे त्रास त्यांचे कमी झालेत. या त्रासातून त्या बाहेर निघल्या. त्यांची सीर दबलेली होती, त्याच्याबरोबर त्यांचा गुडघेदुखी, टाचदुखीचा त्रास होता. पहिल्या दिवशी किती वेळ व्यायाम केला होता बरोबर? इथं खूप सारे व्यक्ती आज पहिल्या दिवशी जॉईन होते, ते करू शकले नाहीत तुमच्याबरोबर व्यायाम.
तर मला पहिल्या वेळेस तर असा पायच उचलत नव्हता.
पायच उचलत नव्हता पहिल्या दिवशी तुम्हाला.
हो. आणि मी 15 दिवस केलं, म्हणजे 5-6 दिवस केलं आधी. तर असं असं वाटायला की मी परत दुखण्यामध्ये पडले काय की. मग पुन्हा 15 दिवस केलं तर माझे पहिले सूट तर असे गुडघे फिडगे हातपाय सगळे ताटून गेले.
ओके.
आणि मग पुन्हा तर एकदम फास्ट यायला लागलं वर्कआउट करायला.
ओके. तर मग नंतर तुमची प्रॅक्टिस झाली. 15 दिवसानंतर तुम्हाला हळूहळू तुमची बॉडी साथ द्यायला लागली आणि व्यायामाची प्रॅक्टिस झाली, आहाराचं नियोजन केलं आणि हा बदल आज आपल्यासमोर आहे. आणि हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार. त्यांनी व्यायाम जरी नाही केला तर हा एक शरीराची गरज आहे. दररोज ते एक ग्लास स्वतःच्या शरीराला देतात आणि हे सगळं पॉसिबल होऊ शकतं. त्यांच्यातल्या डिसऑर्डर कमी झाल्यात, 18 किलो वजन कमी झालंय, वेगवेगळ्या डिसऑर्डर कमी झाल्यात एकंदरीत. आणि तुमची आम्ही असं तुमचं ऐकलंय की तुम्ही कर्ज काढून सकस संतुलित आहार घेतलाय, ती काय स्टोरी आणि का तुम्हाला असं वाटलं बरं?
सर, आहार तर संपलेला होता आणि पैसे पण नव्हते, तर मी सोनं गहाण ठेवून आहार मागवलाय.
काय बरं, असं काय तुम्हाला वाटलं होतं? हे सोनं गहाण ठेवायची काय गरज होती? काय म्हणजे तुम्हाला का वाटलं की हे घेतलंच पाहिजे म्हणून?
सर, सोनं म्हणजे सोनं आपण कधी पण करू शकतात, पण एकदा जीवन गेलेलं ते माघारी येऊ शकत नाही ना.
क्या बात आहे. म्हणजे सोनं आपण पुन्हा खरेदी करू शकतो डबल,
हो.
परंतु जीवन गेलेला वापस येऊ शकत नाही. हे खूप साऱ्या व्यक्तींना लक्षात येत नाही. त्यांच्यासाठी काय सांगाल? म्हणजे ही तुम्हाला ही जी ताकद, ही जी ऊर्जा आणि हा जो विश्वास हा कशामुळे मिळाला? कारण की तुम्ही खूप साऱ्या दिवसापासून हॉस्पिटलायझेशन करत होता. तिकडची लाईफ आणि इकडच्या लाईफ याच्यातला फरक काय सांगाल?
तर मी आता पूर्ण पाच महिने झाले, मी कधीच अशी गोळी खाल्ली नाही दवाखान्यातली आणि कधी गेले पण नाही.
आणि पहिलं किती काय चाललं होतं?
पहिलं तर काय महिन्यातून 2 वेळेस सारखंच दवाखान्यात जात होते.
क्या बात आहे.
इथं कारखाना इथं आल्यास पण प्रत्येकानं म्हणजे महिला पुरुष कुणी पण असे मेडिकल मधून गोळ्या आणून खाते, परत दवाखान्यात जाते, पण मी इथं आल्यापासून एकदा बी दवाखान्यात गेली नाही.
एकदा पण गेलो नाही तुम्ही?
नाही.
ओके, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. त्यांनी एकच गोष्ट सांगितली, पैसा कधीही कमवू शकतो परंतु गेलेलं शरीर पुन्हा वापस मिळू शकत नाही. जसं की आपण एक काल एक स्टोरी ऐकली, एक व्यक्ती हार्ट अटॅकनी मृत्युमुखी पडला, आपले जागेश्वर सर यांचे मित्र, आणि त्यांनी काल आपल्याला स्टोरी सांगितली, कारण की तो गेलेला व्यक्ती परत येऊ शकत नाही. त्यांच्याकडे पैसा भरपूर होता, परंतु ह्या ताईकड, निलावती ताईकड पैसा नव्हता. त्यांनी सोनं गहाण ठेवून सगळं संतुलित आहार घेतलाय, कारण की त्यांना या शरीराचं महत्त्व कळालंय, या आरोग्याचं महत्त्व कळालंय. पैसा कधीही कमवू शकतेत आणि आज ते ऊस तोडणी करून स्वतःचा सकस संतुलित आहार घेत आहेत. व्याजाने नव्हे तर सोनं गहाण ठेवून त्यांनी सकस संतुलित आहार घेतलाय. तर that's amazing. म्हणजे एक वेळेस सोनं नसलं तरी चालेल, पण हे शरीर व्यवस्थित पाहिजे. थोडक्यात हा संदेश तुम्ही देताय. नक्कीच एक प्राऊड फिलिंग आहे आणि आपल्या गोल्डन फॅमिलीच्या ज्या सदस्यांना असं वाटतं की हा सकस संतुलित महाग आहे, तर शरीरापेक्षा नक्कीच महाग नाही. बरोबर आहे ताई?
हो सर.
हे शरीर किती महत्वाचं आहे स्वतःचं. ही जी अमेझिंग अशी त्यांनी स्टोरी सांगितली, नक्कीच या सकस संतुलित आहारामुळे घेतल्यानंतर ज्याच्यामध्ये बदल होतो तोच व्यक्ती आणि तो जो प्रॉपरली करतो त्यालाच हे सगळ्या महत्त्व लक्षात येऊ शकतं. निलावती ताई, मला एक अजून एक गोष्ट विचारायची, जर तुमच्या या लाईफमध्ये, आयुष्यामध्ये तुमच्या म्हणजे ही आरोग्याचं महत्त्व कळण्याचं कारण काय, की काय तुमच्या फॅमिलीमध्ये पहिले आजार, काय म्हणजे जुन्या काही गोष्टी आहेत का की ज्यांनी तुम्हाला असं वाटलं की माझ्या घरातील एखादा व्यक्ती गेला आणि मग त्या गोष्टीमुळे तुम्हाला असं वाटतं की मी पण या ठिकाणी तंदुरुस्त राहणं गरजेचं आहे?
तर मी 6 वर्षाचे होते तेव्हा माझे वडील वारलेत. कारण का माझ्या वडिलांना पण असेच काही चॅलेंज होते. आणि नंतर मी मग थोडे मोठे झाले तर माझी आई पण वारली. माझ्या आईला पण असेच काही चॅलेंज होते. तिला अचानक ती म्हणजे असं भरपूर तिनं पण काम केले, वजापाजाचे काम केले.
ओके.
मग पुन्हा तिला एका महिन्यामध्ये 2 वेळेस उलटा होत होत्या रक्ताच्या.
येस.
पण माझी आई फक्त 6 महिनेच वाचली, नंतर नाही वाचली. मग मला असं वाटतं की जसं माझ्या जीवनामध्ये जसं घडलंय, आई वडील नाहीत, आई वडिलाचं प्रेम नाही, तसं माझ्या माझ्या लेकराच्या जीवनामध्ये असं होऊ नये की त्यांना पण आई वडिलाची माया नसू नये, असं नाही की त्यांना आई वडिलाची माया असावी असं मला वाटतंय. कारण का मी
म्हणून तुम्ही स्वतः येस येस.
मी इतकं मला आई वडिलाचं प्रेम हे काहीच माहित नाही.
नक्कीच. आणि त्यांना जे प्रेम मिळालं नाही आईवडिलांचं, ते लहान असताना त्यांचे आईवडील गेले आणि त्यांच्या मुलांच्या आयुष्यात अशी गोष्ट घडू नये हा त्यांचा विचार आहे. कारण की मी नाही म्हणून माझ्या मुलांचे हाल होऊ नयेत, कारण की त्यांचं जे त्यांच्या आयुष्यात जे त्यांनी सहन केलंय ते त्यांच्या मुलांच्या आयुष्यात येऊ नये म्हणून त्यांनी सोनं गहाण ठेवून सकस संतुलित आहार घेण्याचं मुख्य कारण हे. ओके.
जर हे सकस संतुलित आहार जर पहिला जर असता तर माझ्या एवढे माझ्यापेक्षा असते.
नक्की आता गेलेल्या गोष्टीला आपण काही करू शकत नाही, परंतु आज आपल्या हातामध्ये ज्या गोष्टी आहेत, येस, रडायचं नाही आता, आता लढायचं आहे आपल्याला आणि पैसा आपण भरपूर कमवू, परंतु आरोग्य जे महत्त्वाचं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आणि ताईंनी त्यांच्या या जर्नीतून नक्कीच आपल्या सर्व गोल्डन फॅमिलीला एक आदर्श दिला आहे की कशा पद्धतीने आपण स्वतःच्या शरीराची काळजी घेऊ शकतो. त्याचं महत्त्व ज्या व्यक्तीला जाणवतं त्यालाच आहे. आणि त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळं केलंय त्याच्या पाठीमागचं त्यांनी कारण सांगितले काय ते. म्हणजे बऱ्याच व्यक्तीला इतिहास माहीत नसतो का माणूस तसं करतोय, कारण की त्यांनी त्यांचे आईवडील गमावलेत आरोग्य चांगलं नसल्यामुळं, हेल्थ चांगली नसल्यामुळं, आणि लहानपणापासून त्या आईवडिलांच्या प्रेमापासून दूर राहिल्यात. परंतु हे तुमच्या लाईफमध्ये कुणाच्या येऊ नये यासाठी त्यांची स्टोरी तुम्हाला मी डीपमध्ये विचारली, कारण की डीपमध्ये जायचं नव्हतं, परंतु विचारणं गरजेचं होतं आणि तुम्हाला ते कळणं गरजेचं होतं याच्या पाठीमागचा इतिहास काय, कारण की त्यांनी त्या गोष्टी सगळ्या सहन केल्यात आणि त्या सहन करून त्या आज इथे आहेत. आणि म्हणून त्यांना एक चांगली, हा जर सकस संतुलित आहार तुमच्या लाईफमध्ये आला नसता, तुमच्या कोचला तुम्ही विचारलं नसतं किंवा त्यांनी तुम्हाला सांगितलं नसतं आणि तुम्ही जर या फॅमिलीमध्ये आला नसता तर आज काय परिस्थिती असते?
माहित नव्हतं सर की मी ही जर माझ्या जीवनात आला नसतं तर मी माझ्या आईपाशीच असते. मला अचानक सर छातीमध्ये चमकत आहे आणि जर श्वास घ्यायले का मला श्वास पण घेता येत नव्हता.
या सगळ्या गोष्टी घडत होत्या तुमच्या लाईफमध्ये. ओके, म्हणजे हे थोडक्यात बिफोर जे लक्षणं असतात काही गोष्टीचे, ज्याला हार्ट अटॅकचा प्रकार म्हणतात, त्याचे लक्षणं त्यांना जाणवत होते आणि त्यांना असं वाटत होतं की मी या जगात राहील की नाही ही शंका होती. स्वतःवरच विश्वास नव्हता की मी किती दिवस जगेल असं थोडक्यात, एवढं आजारी शरीर होतं आणि त्यातून ते आज पूर्णपणे बाहेर निघल्यात. आणि म्हणून जगातील नंबर 1 सकस संतुलित आहाराची ही ताकद आहे. एका माणसाला पूर्णपणे हेल्दी, हॅपी आणि निरोगी बनवू शकतो. आणि एवढा पॉवरफुल व्यायाम, ज्या व्यक्तीला दम लागतो, छातीमध्ये दुखतं, अशी व्यक्ती आज पॉवरफुल व्यायाम करते. आणि आता पहिलं तुम्ही ऊसतोडणी करताना म्हणजे काय काय अडचणी यायच्या आणि आता कशी परिस्थिती आहे तुमची म्हणजे हेल्थच्या बाबतीत?
आता काहीच वाटत नाही सर, आता एकदम फ्री आहे. आणि पहिलं पण मला असं मुळे घेऊन पण चालता येत नव्हतं.
म्हणजे तुम्ही कामच करू शकत नव्हता जास्त.
हम्म. असे जर सगळ्या बाया जर पळायला लागल्या तर मी अचानक मूळ डोक्यावर घेऊन खाली पडत होते.
पाहू शकता हा ट्रान्सफॉर्मेशन, हा बदल. नक्कीच खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन तुमचं की तुम्ही स्वतःच्या आरोग्याची एवढी काळजी घेतली आणि तुमच्या कोचनी तुम्हाला गाईड केलं, त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं आणि आज हा बदल एका व्यक्तीचं लाईफ कशा पद्धतीने बदलू शकतं या सकस संतुलित आहाराच्या माध्यमातून हे आपण या ठिकाणी पाहतोय. तर खूप खूप अभिनंदन. एक ऊसतोड कामगार आणि सोनं गहाण ठेवून सकस संतुलित आहार घेतलेली व्यक्ती तुमच्या समोर आहे. तर ज्यांना ज्यांना महाग वाटतं ना, तर त्यांच्यासाठी शरीर ही सगळ्यात मोठी देणगी आहे आणि शरीराची काळजी कशी घ्यायची हे आज निलावती ताईंनी सर्वांना एक आदर्श दिलाय. आणि 18 किलो वजन कमी करून त्यांच्या प्रत्येक डिसऑर्डर एकदम मेडिकल फ्री लाईफ जगतायत. ते सांगतायत की मागच्या 6 महिन्यापासून काहीही त्यांना कोणत्याही हॉस्पिटलचे गोळी, मेडिसिन घेण्याची गरज पडलेली नाही. तर हा बदल तुमच्या समोर आहे, लाईव्ह एक्सपिरियन्स आहे. ज्यांना लक्षात येते त्यांनाच लक्षात येईल या सगळ्या गोष्टी. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि असंच हेल्दी राहा, हॅपी राहा. पैसा आपण भरपूर कमवू, पैशाला आपण जिवंत असू तर पैसा भरपूर कमवता येईल आणि जर आपणच नसू तर त्या पैशाला काही उपयोग नाही असं मी म्हणेल. तर खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की हा निलावती ताईचा जो अनुभव आहे तो त्यांचा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. आणि एकंदरीत सर्व महिलांना आणि आपल्या गोल्डन फॅमिलीला तुमच्या एका शब्दामध्ये काय संदेश द्याल तुमच्या माध्यमातून.
मी एकच सांगू शकते की जी आपल्या घरामध्ये जी नाश्ता असतो ते नाश्ता चेंज करा. आपल्या घरामध्ये हे सत्य संतुलित आहार. मी मोठ्या माणसांना तिथं लहान लेकरांसहित आहे. मोठ्या माणसांचा बी नाश्ता बंद करा, लहान लेकराचा बी नाश्ता बंद करा आणि चहा चहा पण बंद करा.
चहा आणि नाश्ता बदललं तर आयुष्य बदलू शकतं तुमच्यासारखं प्रत्येकाचं.
हो सर. सर, मला चहा 2 गिलास लागत होता.
ओके, 2 ग्लास चहा पित होते.
हो, एक गिलास तर आधी सगळ्यासोबत बनवून प्यायचा आणि परत सगळे बाहेर गेले का मग पुन्हा परत एक गिलास बनवायचा. त्याच्यामध्ये बिस्किट, खारी टोस्ट किंवा रात्रीची चपाती पण असली तरी मी त्यात चपाती चपाती पण खात होते.
ही लाईफस्टाईल तुम्ही बदलली, हे चुकीच्या सवयी बदलल्या आणि आज तुमचं आयुष्य बदलले.
हो.
आणि मेडिकल फ्री लाईफ जगते, तर that's amazing. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा एकदा धन्यवाद. तुम्ही आज थोडक्यात कारखान्यावरून व्यायाम केला आणि स्वतःच्या शरीराची काळजी कशी घ्यायची याचा सर्वांना एक आदर्श दिला, त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा तुम्हाला.
Thank you sir.